चला मंडळी, आपण गणितामधले आकार आता पूर्ण शिकलो, हो की नाही? तर आता आपण कुठले आकार शिकलो? लंबगोल, पंचकोन आणि चांदणी हे तीनही आकाराच्या बाईंनी तुम्हाला ओळख करून दिली, हो की नाही? वस्तू दाखवले. तर आता पुन्हा आपण उजळणी घ्यायची आहे. तर लंबगोल आकारामध्ये कसा असतो लंबगोल आकार पहा. हे बॅडमिंटनचा आकार कसा आहे? लंबगोल आहे. कसा आहे?
On-screen keyboard.
लंबगोल. पहा सर्वांनी कसा आकार आहे याचा, लंबगोल आहे. हे पहा, या डब्याचा आकार कसा आहे? लंबगोल आहे. कसा आहे? लंबगोल. आता आपण पंचकोन आकार पाहूया.
हे पहा मंडळी, हा आहे पंचकोन आकार. हे पहा, बॉल फुटबॉलवरती हा आकार जो आहे इथे मध्ये दिसतो, त्याचा आकार कसा आहे? पंचकोन आहे. हे पहा, इथे हे आहेत कानातले रिंग्स, तर ह्याचा आकार कसा दिसतो आहे त्या टॉपचा? पंचकोनी आकार. हे पहा, गळ्यातली माळ आहे, याच्यात जे आहे की नाही हे मेडलमधलं ते कशा कुठल्या आकाराचं आहे? पंचकोन आकाराचा आहे. हे पहा मंडळी, इथे काय आहे?
चांगली पॅन्ट छान आहे ना, ते घेतलं.
आकाशकंदील आहे. याचा आकार कसा आहे? चांदणी आकार आहे. हे पहा, इथे काय आहे? चॉकलेट आहेत की नाही, लॉलीपॉप, त्याचा आकार कसा आहे? चांदणी आकार आहे. हे पहा, इथे काय आहे? हा स्टारफिश आहे, त्याचा सुद्धा आकार कसा दिसतो आहे तुम्हाला? चांदणी आकार दिसतो आहे.
तर समजलं ना मंडळी, आता बाईंनी तुम्हाला पुन्हा चित्र दाखवलेले आहेत, हो की नाही? तर आता की नाही एक workshit आपण करायची आहे. हा, ही पहा, याप्रमाणे मी workshit तयार केली आहे. तर इथे आहे लंबगोल आकार, हा चांदणी आकार आणि हा पंचकोन आकार. तर इथे त्या आकारातल्या वस्तू दिलेल्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे? जोड्या लावायच्या आहेत. हे पहा, इथे आपण शाळेचं नाव टाकलेलं आहे. कार्यप्रत आहे आकार व आकाराच्या वस्तू आणि हेतू काय आहे? आकाराच्या वस्तू ओळखता येणे. हां, आणि सूचना काय आहे? आकार व आकाराच्या वस्तूंची जोडी लावायची आहे. तर याप्रमाणे तुम्ही workshit सोडवायची आहे आणि आपल्या ग्रुपवर पाठवायचे आहे. तुम्हाला समजलेत ना मंडळी हे आकार? तर पहा, सर्वांनी याप्रमाणे workshit सोडवायची आहे. आपल्या वहीमध्ये सोडवली तरी सुद्धा चालेल.